ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा डॉक्टर लेबल. फुटपाथवरून चालत असताना मागून एका मित्राने पाठीवर थाप मारून मला थांबवलंय. तो पत्रकार मित्र एका ज्येष्ठ साहित्यिकाबरोबर रस्त्याच्या कडेला गप्पा मारत उभा आहे. मित्राने माझी त्यांच्याशी ओळख करून देण्याआधी त्यांनीच स्वतःचा बायोडेटा वाचायला सुरुवात केली आहे. आपल्या नावाचा उल्लेख करताना ते वारंवार डॉक्टर असं संबोधन आवर्जून करत आहेत. नावाच्या आधी डॉक्टर असं लेबल बघितल्यावर हल्ली मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. हे डॉक्टर म्हणजे मेडिकल डॉक्टर आहेत की PhD पदवी मिळवलेले डॉक्टर आहेत? हा पहिला संभ्रम. हा संभ्रम जाणीवपूर्वक निर्माण केला जात असावा, कारण मेडिकलची कोणतीही पदवी न घेतलेले काही लोक पर्यायी उपचार पद्धतीचे दवाखाने चालवतात आणि ते देखील स्वतःला डॉक्टर म्हणवून घेतात. मेडिकलची पदवी घेतलेले परंतु मेडिकल प्रॅक्टिस न करता साहित्य किंवा कलाक्षेत्रात व्यवसाय करणारे अनेक जण आहेत. अशा व्यक्तींना आपल्या नावाआधी डॉक्टर लेबल लावून इतरांची दिशाभूल करण्याचा नैतिक अधिकार आहे का? आपण ज्यांना डॉक्टर या नावाने ओळखतो ते वैद्यकीय पेशातील तज्ज्ञ हे खरं तर फिजिशियन, सर्जन किंवा डेंटिस्ट आहेत. त्यांना डॉक्टर म्हणण्याची प्रथा अगदी अलीकडच्या काही शतकात सुरू झाली आहे. डॉक्टर हा मूळचा लॅटिन शब्द डॉसेर या शब्दापासून तयार झाला आहे. त्याचा अर्थ आहे दीक्षा देणे किंवा शिकवणे. 13व्या शतकात युरोपमधील बॉलोग्ना विद्यापीठात डॉक्टर ही पदवी प्रथम बहाल करण्यात आली. धर्मग्रंथांची दीक्षा देणाऱ्या व्यक्तीस डॉक्टर नावाने संबोधलं जात असे. दैवी शक्तींच्या ज्ञानाबरोबरच तत्त्वज्ञान, तंत्रज्ञान, न्याय, कला, साहित्य आणि वैद्यकीय ज्ञान अशा सर्वच क्षेत्रात निपुण असलेल्या व्यक्तीस डॉक्टर पदवीसाठी पात्र मानलं जायचं. 19व्या शतकात युरोपमध्ये फिलॉसॉफीच्या क्षेत्रात सखोल संशोधन करणाऱ्या व्यक्तीस PhD पदवी देण्याची प्रथा सुरू झाली. त्यानंतर वैद्यकीय पेशातील व्यक्तींना डॉक्टर नावानं संबोधलं जाऊ लागलं. नावाआधी डॉक्टर लावणं हा एक फार मोठा बहुमान आहे. एखाद्या क्षेत्रात सखोल संशोधन केल्यानंतर हा बहुमान प्राप्त होतो. त्यासाठी अपार परिश्रम करावे लागतात.
परंतु अनेक जण आपल्या कृतीतून त्याचे अवमूल्यन करत आहेत. काही जण तर केवळ पदोन्नतीसाठी आणि इतर लाभ मिळवण्यासाठी केवळ औपचारिकता म्हणून PhD प्रक्रिया पूर्ण करून नावाआधी डॉक्टर हे आभूषण मिरवायला सुरुवात करतात. अशा पदव्यांची चक्क विक्री करणारी बोगस विद्यापीठे आणि संस्था यांचा सुळसुळाट बघायला मिळतो. आपण ज्या विषयात PhD मिळवली त्या विषयाचे टायटल देखील काहींना नीट सांगता येत नाही. काही जण PhD केल्यानंतर पुढे त्या विषयातील संशोधन कायमचे थांबवून टाकतात. म्हणजे फक्त डॉक्टर लेबलपुरताच सारा खटाटोप. याशिवाय जर कोणी गैरमार्गाने सहजासहजी डॉक्टर पदवी मिळवत असेल तर तो प्रामाणिकपणे स्वकष्टाने पदवी मिळवणाऱ्या पात्र उमेदवारांवर अन्याय नाहीये का? विशेष म्हणजे ह्या बोगस डॉक्टरवाल्यांना कोणी त्यांच्या या उपाधीबद्दल जाबही विचारत नाही. माझ्या पत्रकार मित्राने ज्या डॉक्टर महाशयांशी परिचय करून दिला आहे त्यांचा किस्सा तर अजबच आहे. त्यांनी तर त्यांच्या घरच्या पत्त्यावरच अनेक संस्था स्थापन केल्या आहेत. त्यात एका विद्यापीठाचाही समावेश आहे. त्या विद्यापीठाचे ते स्वयंघोषित कुलगुरू असून आपल्याच विद्यापीठाकडून त्यांनी स्वतःला डॉक्टर ही पदवी बहाल करून घेतली आहे. नावाआधी डॉक्टर लेबल लावून मिरवण्याची केवढी ती हौस.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आतापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.